कधी दोन दिवसापासून मला म्हणते, मम्मी मला रव्याचे लाडू खायचे, काहीतरी स्वीट खायचे. तर मी रव्याचे लाडू बनवत आहे आणि तुम्हाला सगळ्यांना दाखवत पण आहे. रवा मस्तपैकी भाजून घेऊ. गॅस पेटवला आहे मी आता. आता त्यामध्ये आपण जो हा रवा घेतलेला आहे, दोन वाटी मी इथे घेतलेला आहे, तो आपण यात टाकणार आहोत आणि मस्त भाजून घेणार आहे. मी इथे बारीक रव्याचा यूज केलेला आहे. बरा बारीक रव्याचे लाडू खूप छान लागतात. मस्त कमी गॅसवर बराच वेळ आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं छान असा रवा भाजून घ्यायचा आहे. एकदम छान त्याचा वास सुटेपर्यंत, खरपूस असा वास येतो रवा भाजल्यानंतर, तर तेव्हा समजून जायचं की रवा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. तर हा आता पंधरा मिनिटं आपण भाजून घेऊ. यामध्ये दोन मोठे चम्मच गावरान तूप टाकायचं आहे. छान असे भाजून घ्यायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये गावरान तुपाचे कुठलेही पदार्थ खूप पौष्टिक असतात. तर थंडीच्या दिवसात तुम्ही लहान मुलांना नक्की तुपाचं प्रमाण जास्त वाढवा, त्यांना खाऊ घाला त्या बनवलेले पदार्थ.
ड्रायफ्रूट टाका, पावडर घ्यायचा असेल तर सर्व टाका त्याच्यात.
रवा भाजेपर्यंत काजू बदाम आपल्याला कुटून घ्यायचे आहे. असे जाडे मोठे आपल्याला कट करून घ्यायचे आहे, कुटायचे आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, तीन चार विलायची घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित बारीक कुटून घ्यायचं आहे. याची पावडर बनवून घेऊ आपण. मस्त छान दिसत आहे बघा. आता आपण हे काढून घेऊ. पद्धतीने भाजायचं आहे आपल्याला, दिसत आहे तुम्हाला, अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. एकदम मोकळा झालेला आहे आणि थोडासा असा तांबूस आपल्याला दिसत आहे. कलर हे मस्त छान दिसत आहे. चला आता हे आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊ. तोवर पिठी साखर जी आहे आपण ती काढून घेऊ. ड्रायफ्रूट्स आणि इलायची पावडर आपण यामध्ये मिक्स करायचे आहे. आणि हे लाडू आता पाकाचे नाही करायचे आहे आपल्याला, आपल्याला करायचे आहे पिठी साखरचे. आता ह्याच याच्याने मी काय घेतलं आहे, दोन वाटी रवा घेतला होता आपण हा, तर त्याच्यानेच मी एक एकला थोडं कमी आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे, ती मी यात टाकत आहे. आता ही साखर व्यवस्थित आपल्याला काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. मी तुम्हाला बऱ्याचदा व्हिडिओ दाखवला आहे, त्यामध्ये साखरेचा पाक करून मी तुम्हाला रव्याचे लाडू, बेसनचे लाडू दाखवलेले आहे. आपण हे पिठी साखरचे लाडू बनवत आहोत, बिना पाकाचे लाडू.
बिना बिना पाकाचे.
झालं
टाक थोडं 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 थोडं
हम्म.
हम्म. आता आपल्याला
आता आपल्याला दूध टाकायचं आहे.
हम्म ते पण थोडं थोडं दूध टाकायचं आहे त्यामध्ये.
तर ते मी टाकतो.
नाही, सरक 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 थोडं थोडं टाकायचं आहे.
नाही नाही, जास्त होईल. चमच्यानं टाक.
आता हे असं थोडं थोडं करून आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. नॉर्मली पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे दूध अशा पद्धतीने. हां,
हं. बसेल तेवढं घे मला वाटतं.
तर आपल्याला व्यवस्थित बघायचे आहे की मळता येईल त्या पद्धतीने आपल्याला टाकायचं आहे. आणि पिठी साखरला सुद्धा काय होतं, पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीनेच करायचं आहे. थोडंसं दूध कमी पडलं होतं तर बघू शकता मी अशा पद्धतीने घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा त्या पद्धतीने बघायचं आहे. मिक्स करतच राहायचं आहे. एक पाच मिनटं अशाच पद्धतीने केले की आपल्याला लाडू वळायला आसान जाते. मिक्स केलेलं आहे व्यवस्थित. आणि आता काय करायचं आहे आपल्याला एक पाच मिनटं मुरण्यासाठी ठेवायचं आहे. आता मी हे झाकण ह्याच्यावर ठेवून देते. पाच मिनिटांनी आपण ह्याचे लाडू बांधून घेऊ. हे बघा, मस्त मुरून झालं आहे. पाच मिनिटांनी मी बघितलं आहे. आता ह्याचे छानसे लाडू असे वळत आहेत, तर याचे लाडू वळून घेऊ. प्रियदर्शी, एक उचल, एक खाऊन बघ.
हा. टेस्टी आहे मम्मी, लय छान आहे.
छान आहे, आवडले?
हम्म.
चल मग बाय बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
कसे तुम्ही पण असे बनवा आणि खा, खूप छान आहे म्हणा.
आज पण बनवा आणि तुम्ही खायला छान. मम्मीच्या हाताचं मला लय आवडतं. बाय.